घरफोड्या संपत्ती चोरून त्यावर नागोबासारखा बसतो, उद्धव ठाकरेंची फडणवीसांवर जहरी टीका. दुसऱ्याच्या घरावर दरोडा टाकायचा, दुसऱ्याच्या घरातले पैसे चोरायचे आणि वर सरळ सांगायचं, बघा मी दोन घरं फोडून श्रीमंत झालो. अरे दुसऱ्याचे पैसे चोरतोस, दुसऱ्याची संपत्ती चोरतोस आणि त्या संपत्तीवर तू नागोबासारखा बसतोस. तू कसला रे मर्द, तू कसला राजकारणी, अशी घणाघाती टीका उद्धव ठाकरे यांनी उपमुख्यमंत्री devendrafadnavis यांच्यावर केली. devendrafadnavis यांनी मी पुन्हा आलो पण दोन पक्ष फोडून आलो या वक्तव्याची बातमी दाखवत ठाकरे यांनी फडणवीस यांच्यावर टीका केली आहे.
मोदीजी, तुम्ही जे सांगताय तुमच्या विरुद्ध संपूर्ण देश, मग उद्धव ठाकरेच्या विरुद्ध तुम्ही तळापासून वरपर्यंत अख्खी भाजपा माझ्या समोर उतरवतात तरी कमी पडतात. शिवसेना फोडली, राष्ट्रवादी फोडली, काँग्रेस फोडली, आणखीन आता काही कचरा मी म्हटलं तसे गोळा करतायत. का करताय एवढं सगळं? अरे उद्धव ठाकरे जर का फालतू माणूस असेल तर तुम्ही माझा पक्ष का फोडलात आणि पक्ष का चोरलात त्याचं पहिलं उत्तर द्या. आणि devendrafadnavis हे त्यांचं आता हे त्यांचं बारसं कोणी केलं मला माहिती नाही, पण जसं पन्नास खोके ही जी घोषणा संपूर्ण दिल राज्यभर फेमस झाले तसं हे नाव त्यांचं फेमस झालेलं आहे. ते दोन दिवसापूर्वी बोललेत. म्हणजे किती निर्लज्ज माणसं असतात बघा. आता आम्ही काही टोमणा नाही मारत, खरोखर आहे की नाही मला तुम्ही सांगा. कारण दोन दिवसापूर्वी त्यांनी सांगितलं, मी इकडे बातम्याच घेऊन आलेलो आहे. म्हणजे असं नको की उद्धव ठाकरे काहीतरी मन की बात करतायत. मला मी मन की बात नाही करत, मी जन की बात करतो, मी जन की बात करतो. म्हणून मी बातम्या घेऊन आलोय. जे devendrafadnavis बोलले होते मी पुन्हा येईन पुन्हा येईन, त्यांनी सांगितलं मी पुन्हा आलो, ते दोन पक्षांना फोडून आलो. असा निर्लज्जम सदा सुखी माणूस. म्हणजे यांचं काय झालंय, ते आपल्या किरण मानेने एक पोस्ट टाकले, चांगली टाकले की दुसऱ्याच्या घरावरती दरोडा टाकायचा, दुसऱ्याच्या घरातले पैसे चोरायचे आणि वर सरळ सांगायचं बघा मी दोन घरं फोडून मी श्रीमंत झालो. अरे घर फोड्या तू दुसऱ्याचे पैसे चोरतोस, दुसऱ्याची संपत्ती चोरतोस आणि त्या संपत्तीवरती तू नागोबासारखा बसतोस. तू कसला मर्द रे, तू कसला राजकारणी. पण सगळ्यांना त्यांनी घेतले. मिंदे तिकडे गेले, ajitpawar गेले. आणि घटना बाह्य सरकार एवढ्यासाठी मी बोलतोय कारण सर्वोच्च न्यायालयाने परवाच एक बांबू दिला यांना.
काय बांबू दिला? हे मुद्दामून ती पण बातमी आणले की त्यांनी जे सांगितलंय की तुम्ही जे परि जे पक्षांतर केलं, अजित पवारांच्या वकिलाला सांगितलंय, ही मतदार मतदारांची चेष्टा नव्हे काय? आणि त्यापुढे जे सांगितलं ते फार महत्वाचं आहे. आणि मी सर्वोच्च न्यायालयाला हात जोडून, माझ्या जनता न्यायालयात मी सर्वोच्च न्यायालयाला हात जोडून विनंती करतोय की तुमच्याकडनं आम्हाला न्यायाची अपेक्षा आहे, फक्त वेळेमध्ये न्याय द्या.
Bureau report, S B N Marathi, Sangli.